तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्याच्या मेहकर मतदारसंघाचे शिवसेना उबाठाचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या होमटाऊनमध्ये शक्ती प्रदर्शन करत थेट मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यात दम असेल तर शेतकऱ्यांना हेक्टरी सरसकट 50,000 रुपये मदत करा आणि त्यांचा सातबारा कोरा करा असे खुले चॅलेंज दिल्याने राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. शिवसेनेचे शिंदे गटाचे माजी आमदार आणि केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांचे समर्थक डॉक्टर संजय रायमुलकर यांना उद्देशून त्यांनी थेट मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनाच खुले चॅलेंज दिले आहे. मी सिद्धार्थ खरात, आमदार मेहकर, हमी देतो तसेच आवाहन करतो की मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये किती दम आहे हे बघतो, असे ते म्हणाले. त्यांच्या या वक्तव्यावरून जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात खळबळ निर्माण झाली असून यावर केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव किंवा शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड काय प्रतिक्रिया देतात याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, मेहकर.
आणि सगळ्यात जास्त नुकसान, सगळ्यात जास्त पॅकेजमध्ये आम्ही दिलेलं आहे. अत्यंत तद्दन खोटं बोलणार आहे हे सरकार आहे. आणि म्हणून आज जरी बोलण्याचा विषय नसला तरी मला राहवतच नाही आणि मी सांगतो की आता जर तुमचं सरकार आहे तर आता त्यांना सांगा, तुम्ही 2 महिन्यामध्ये तुमची जर हिंमत असेल करा फोन, करा फोन आणि 2 महिन्यामध्ये आम्हाला 50,000 रुपये हेक्टरी आम्हाला जो काही नुकसान भरपाई भाव मिळवून द्या. 50,000 हेक्टरी म्हणजे 20,000 प्रति एकर नुकसान भरपाई द्या. 50,000 रुपये हेक्टरची मागणी करा तुम्ही. 2 महिन्याची मुदत तुम्ही करा फोन, हलवा तुमचे ओठ, दाखवा नाटक, नौटंकी कंपनी करा तुम्ही. सातबारा कोरा करण्याचं केला असं नाटक करा, दाखवा तुमचं फार वजन आहे सरकारवरती सांगा. आणि मी आता या ठिकाणी जाहीर करतो, हमी देतो, आव्हान देतो, येणाऱ्या विधानसभेमध्ये मी सिद्धार्थ खरात आमदार मेहकर आहे आणि सरकार आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बघतो कुणामध्ये काय दम आहे. आणि यावेळेस मी अगदी आपल्या.